अहिल्यानगरमधल्या विठ्ठल भक्त atul ashok parakh आणि ganesh adinath avhad यांनी तब्बल सत्याऐंशी किलो चांदीचं महाद्वार विठ्ठल मंदिरात अर्पण केलंय. राजस्थान इथल्या उदयपूर इथे तीन महिने हे चांदीचं महाद्वार बनवण्यासाठी कारागीर रात्रंदिवस कष्ट करत होते. विठ्ठल गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी हे मुख्य महाद्वार आहे आणि काल विठ्ठल मंदिराला हे महाद्वार अर्पण करण्यात आले.
ahilyanagar येथील विठ्ठलाचे निस्सीम भक्तांनी देवाचं महाद्वार जे आहे, आत विठ्ठल मंदिरात गाभाऱ्यात जाताना जे महाद्वार आहे त्या महाद्वाराला तब्बल सत्याऐंशी किलो चांदीचा दरवाजा अर्पण केलेला आहे. आपल्यासोबत हे डोनर आहेत. मला सांगा, काय नेमकी भावना होती, कुठे हे दरवाजा बनवलाय आणि विठ्ठलाच्या गाभाऱ्यात जाताना हा मुख्य दरवाजा असतो?
हा दरवाजा आम्ही अ, udaipur rajasthan इथे बनवला आहे. हा दरवाजा बनवायचं मागचं कारण असं की आम्ही खूप वर्षापासून विठ्ठलचरणी दर्शनाला येतो आहे, पिढीनपिढी आम्ही येतो आहे, मी आणि हे तर आमचं असंच एक चार पाच महिन्या पहिले काहीतरी झालं बोलणं की काहीतरी आपण विठ्ठलाचरणी काहीतरी सेवा अर्पण करावी. मग आम्ही अ, देवस्थानाच्या अ, स संपर्क साधला संपर्क साधला असता आम्हाला ही सेवा करण्याचा आम्हाला मोक चान्स मिळाला. त्याच्यामुळं आम्ही अ, विठ पांडुरंगचरणी हा दरवाजा आज अर्पण करू राहिलो आहे.